परदेशात शिक्षण घेण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्टडी स्मार्टच्या वतीने ग्लोबल education फेअर 2024चे आयोजन पुण्यातील बोट क्लब येथे करण्यात आले. यात जगभरातील शिक्षणाच्या अनेक संधी व पर्याय एकाच छताखाली उपलब्ध झाल्या. या फेअरमध्ये इंग्लंड, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, दुबई येथील जवळपास 40हून अधिक सर्वोत्तम विद्यापीठांच्या प्रतिनिधींशी चर्चा करता आल्याने विद्यार्थ्यांनी येथे मोठ्या संख्येने हजेरी लावली. विद्यार्थी आणि पालकांना या ठिकाणी निशुल्क मार्गदर्शन मिळाले. यावेळी स्टडी स्मार्टच्या नवीन वेबसाईटचे आणि लोगोचे अनावरण स्टडी स्मार्टचे संचालक चेतन जैन यांच्या हस्ते करण्यात आले. 12वी बोर्डाच्या परीक्षा मागील महिन्यात संपल्या असून पदवी परीक्षा देखील संपत आल्या आहेत. या टप्प्यावर अनेक विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षण घेण्याची इच्छा असते. मात्र कोठे योग्य संधी उपलब्ध आहे, education लोन कसे मिळू शकते, परदेशी जाण्यासाठी कोणत्या स्कॉलरशिप असतात, हे सगळे प्रश्न विद्यार्थ्यांसोबत त्यांच्या पालकांना देखील पडलेले असतात. या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी स्टडी स्मार्टच्या वतीने ग्लोबल education फेअर 2024 भरवण्यात आले. फेअरचे हे 14वे वर्ष आहे.